डुगूला दूध ठेवलंय पण डुग्या काय पे ना, आणि तापवायला ठेवलं तेव्हा यायचं तीनदा तीनदा.
घे रे पिऊन घ्या.
आणि घे पिऊन चला. काय कसं करतो लय येडं आहे.
तर मूडच नाही आज. पिऊन घे.
दूध तापवायला ठेवायच्या वेळेस आला. इकडून मस्त तापले कमी गॅसवर दूध. या दुधाला काही साय नाही येत.
अरे का मूर्ख आहे रे तू घ्या.
आणि इकडे सक रात्रपासून पाऊस चालू आहे पूर्ण, असं म्हणजे रात्रीपासून भुरभुर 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 नाही, भरपूर पाऊस होता, पण सकाळी थोडा उघडला. तर तुम्ही आता मला ही ब्लाऊज डिझाईन्स बनवताना
हे तिकडे खिडकी लावर बच्चा, वारा येऊ राहील.
तुम्ही आता ही ब्लाऊज डिझाईन्स बनवताना इथं व्हिडिओ बघितलाच, पण आता त्याचा पूर्ण ब्लाऊज स्टिच कोण करतोय? मिस्टर आबासाहेब ढोणे. थोडा करतील आणि थोडा झाला का रिटर्न माझ्याकडे येणार आहे तो.
का बरं तुझ्याकडे देईन?
मग पूर्ण कंप्लीट करून दाखवायचं, चालेल ना? बघा पूर्ण कंप्लीट करायचं पूर्ण. चालू आहे अशा पद्धतीने धीमे धीमे काम.
तू लय जोरात करते का?
हा
तुझ्यापेक्षा तर बरंच करतोय मी. चल येऊ द्या, चल.
हा तुमचे सेव द्या. चला उद्या, चला उद्या म्हणतात तुम्ही तिकडे.
मला बोलावलं होतं पण तुझ्यामुळे मी जात नाही म्हणलं, नको त्रास. वही जलसी म्हणलं ना का.
हम्म तुम्हाला जाऊन देईल ना मी तिथं.
कातर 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 जाऊ चल नको.
घे. आणि आता आम्ही या खोलीतला बऱ्यापैकी पसारा आवरलेला होता, तुम्ही बघू शकता. टेबल पूर्ण मोकळा केला होता. त्यानंतर परत आता इकडच्या लेस काढून इथं ठेवाव्या लागल्या आता थोड्याशा टेबलावरती. फक्त आता ही साडी आहे, जो ब्लाऊज आता शिवायचा आहे तो, ही लेस, सगळा पसारा आणि क्लीन क्लीन केला होता काल, सगळं इकडं लावून दिला असं अशा पद्धतीने. अशी रूम आहे आमची ब्लाऊजची. इकडं लेस, तिकडं लेस, तिकडं लेस. आता आम्हाला इकडे फर्निचर भरपूर दिवसात चाललंय करायचं, ऑर्डर्स पण दिली होती, पण मध्येच काय झालं,
मध्येच मॅडमने गोल्ड गोल्ड केलं, गोल्ड गोल्ड शॉपिंग. आमचे सगळे पैसे तिथं घालून टाकले आम्ही.
हा का
मध्येच वेगळी शॉपिंग झाली आमची, नाही तर आमच्यावाला झालं असतं बरोबर.
ही शॉपिंग झाली, परत ही झाली, भरपूर शॉपिंग झाली आमच्या. चला मग tata, bye bye, see you.
तर आता इथे तुम्ही बघू शकता इतका ब्लाऊज शिवला आहे माझ्या मिस्टरांनी. फिनिशिंग पण तुम्ही बघा किती खूप छान दिलेली आहे. म्हणजे ते एकदम निवांत शिवतात म्हणून म्हणून फिनिशिंग खूप छान येते त्यांना. हे बघा टीप वगैरे शिलाई किती छान मारतात. <laughs> एकदम फिनिशिंग येते त्यांच्या कामाला. आणि माझं कसं आहे, मी खूप घाईघाईमध्ये शिवते, म्हणजे माझी खूप प्रॅक्टिस झाली ब्लाऊज शिवायला. तर हा बघा ब्लाऊज पूर्ण शिवून झाला आहे. खूप छान फिनिशिंग आली याची, कारण की याचं कापड पण खूप मस्त होतं. असं म्हणजे कडक कापड नाही, पण असं कडक पण आणि मस्त मऊ कापड होतं त्याचं. छान फिनिशिंग आली ब्लाऊजची. तर मी तुम्हाला दा बरेच जणी विचारतात मला, तर भरपूर जण विचारतात की अशा ब्लाऊजची तुम्ही किती शिलाई घेतात. तर मी याची अडीचशे रुपये शिलाई घेतली आहे या ब्लाऊजची. तर या पद्धतीने मी शिवला, या पद्धतीचे लटकन्स लावले आणि आहे प्रिन्स कटचे अशी अडीचशे घेतली मी शिलाई. जास्त पण नाही घेत मी, आमच्या इकडे भरपूर घेतात. अशा चला तर अशा पद्धतीने आता काम कंप्लीट झालेलं आहे आणि आता मी जाणार आहे खाली, बाकीचे सगळे कामं राहिले. चला तर अशा पद्धतीने काम झालं आहे कंप्लीट. आता भरपूर कामं राहिले खाली, अजून स्वयंपाक करायचा आहे, भरपूर टाईम झाला. सकाळी नाश्ता केला होता फक्त, आता एक वाजलेला आहे आणि माझे मिस्टर मस्त बसले असतील व्हिडिओ बघत. तुम्हाला दाखवते मी. अर्धा ब्लाऊज शिवला आणि मस्त एन्जॉय करते बघा. मी कटिंग केली, पूर्ण शिवला आहे, अर्धा शिवला आहे, कटिंग केली. आणि यांचं काय एक वाजलाय, खाण्याचं काय आपलं. हे बघा काय चालू आहे, कॅन्डी क्रश खायला लहान राहिले, लहान बाळ नाही तुम्ही, उठा, भूक लागली होती.
चालूच राहत.
आणि डुग्या तर मस्तच आयुष करतो फुल. काय डुगडी, ही डुगडी लय आयुष करते आमची लांबट्या मनाची खरंच. तर आता इथे आज मी बनवणार आहे वाटाणा. तर त्यासाठी इथे मी आता शेंगदाणे भाजून घेत आहे आणि त्यानंतर हा कांदा चिरून घेतलेला आहे. आता शेंगदाणे भाजल्याच्या नंतर हे बघा मी काढून घेतले. कढई गरम होती, तेच मी आता त्यामध्ये तेल टाकलंय आणि हा कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊ तोपर्यंत कूट होईपर्यंत, म्हणजे परतायला टाकून देऊ, यामुळे आपलाही वेळ वाचतो. आता आपण त्याला एकदा तेलामध्ये हलवून आणि फ्राय व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण कूट करून घेऊ हा शेंगदाण्याचा.